इयत्ता दहावी गणित भाग एक मधील हा प्रश्न सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये चार मार्कासाठी विचारला होता. काय प्रश्न आहे आपण बघू. एका अपूर्णांकी संख्येच्या अंशात तसेच छेदात प्रत्येकी एक मिळवल्यास अपूर्णांकाची किंमत एक छेद दोन होते आणि त्याच्या अंशातून तसेच छेदातून प्रत्येकी एक वजा केल्यास मिळणाऱ्या अपूर्णांकाची किंमत एक छेद तीन होते, तर तो मूळ अपूर्णांक शोधा. आपल्याला तो अपूर्णांक माहीत नाही, मग अपूर्णांकाचा अंश आपण एक्स मानू आणि अपूर्णांकाचा छेद वाय आहे असं मानू. मग तो अपूर्णांक काय होईल, एक्स छेद वाय. आता उदाहरणात काय अटी दिलेल्या आहेत त्या आपण बघू. एका अपूर्णांकी संख्येच्या अंशात तसेच छेदात प्रत्येकी एक मिळवल्यास अपूर्णांकाची किंमत एक छेद दोन होते. मग पहिल्या अटीनुसार एक्स अधिक एक छेद वाय अधिक एक बरोबर एक छेद दोन, कारण एका त्या अपूर्णांकाच्या अंशात आणि छेदास एक मिळवला आहे, प्रत्येकी एक मिळवला आहे आणि मग त्याची किंमत किती होती, एक छेद दोन. आता आपण याचा तिरकस गुणाकार करू. दोन कंसात एक्स अधिक एक कंस पूर्ण बरोबर एक कंसात वाय अधिक एक. मग दोनने कंसाला गुणलं तर दोन एक्स अधिक दोन येईल. एकने जर दुसरे वाय अधिक एक या कंसाला गुणलं तर वाय अधिक एकच येईल. वाय आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले, वाय अधिक होते ते डावीकडे आल्यामुळे वजा झाले आणि दोन अधिक होते ते उजवीकडे गेल्यामुळे वजा झाले. मग दोन एक्स वजा वाय बरोबर एक वजा दोन, म्हणून दोन एक्स वजा वाय बरोबर वजा एक हे पहिलं समीकरण मिळालं. आता दुसरी अट काय आहे, त्यांच्या अंशातून तसेच छेदातून प्रत्येकी एक वजा केल्यास मिळणाऱ्या अपूर्णांकाची किंमत एक छेद तीन होते. आता आपला अंश एक्स आहे आणि छेद वाय आहे, मग आपण या दोन्हीतून एक एक वजा करू. एक्स वजा एक छेद वाय वजा एक बरोबर एक छेद तीन. आता यांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यानंतर तीन कंसात एक्स वजा एक कंस पूर्ण बरोबर एक कंसात वाय वजा एक कंस पूर्ण. तीनने जर कंसातील संख्येला भाग गुणलं तर तीन एक्स वजा तीन येईल, बरोबरचं चिन्ह आहे असं, आणि एकने वाय वजा एकला जर गुणलं तर वाय वजा एकच येईल. वाय आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले म्हणजे ते वजा झाले आणि वजा तीन बरो बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते अधिक तीन झाले. आता तीन एक्स वजा वाय बरोबर वजा एक अधिक तीन, तीन एक्स वजा वाय आहे असं बरोबर वजा एक अधिक तीन यांची वजाबाकी होईल आणि चिन्ह मोठ्या संख्येचं येईल. मग वजा एक अधिक तीन बरोबर दोन, मग तीन एक्स वजा वाय बरोबर दोन हे आपल्याला दुसरं समीकरण मिळालं. आता आपण समीकरण दोनमधून समीकरण एक वजा करू.
बेरीज करताना चिन्ह बदलत नाहीत, पण वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. तीन एक्स वजा वाय बरोबर दोन वजा दोन एक्स वजा वाय बरोबर वजा एक. या ठिकाणी दोन अधिक दोन एक्स आहे ते वजा दोन एक्स होईल, वजा वाय आहे ते अधिक वाय होईल आणि वजा एक आहे ते अधिक एक होईल. आता यांची वजाबाकी करू. तीन एक्समधून दोन एक्स गेले, एक्स राहिले. वजा वायला अधिक वाय निघून जाईल. दोन अधिक एक तीन. एक्सची किंमत आपल्याला मिळाली एक्स बरोबर तीन. एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. दोन एक्स वजा वाय बरोबर वजा एक हे पहिलं समीकरण आहे. त्यामध्ये एक्स बरोबर ही तीन ही किंमत ठेवली तर दोन कंसात तीन वजा वाय बरोबर वजा एक. दोन गुणिले तीन सहा, मग सहा वजा वाय बरोबर वजा एक. सहा पण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते वजा होईल. वजा वाय बरोबर वजा एक वजा सहा, वजा वाय बरोबर वजा सात, कारण वजा वजा अधिक होईल आणि वजा एक आणि वजा सहा यांची बेरीज होईल. मग वजा वाय बरोबर वजा सात. वजाला वजाचं चिन्ह निघून जाईल आणि वाय बरोबर सात राहील. आता आपल्याला एक्स आणि वायच्या किमती मिळाल्या, एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर सात. मग तो अपूर्णांक एक्स छेद वाय होता. एक्सची किंमत तीन मिळाली आणि वायची किंमत सात, म्हणून तो अपूर्णांक तीन छेद सात. म्हणून आपण लिहून घेऊ तो अपूर्णांक तीन छेद सात आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.